भारत पाकिस्तान सामन्याच्या नंतर भारताने पाकिस्तानवर दणदणीत विजय मिळवताच अनेक ठिकाणी फटाक्यांच्या आतिषबाजीने भारताचे स्वागत करण्यात आले. तर मालवणमध्ये एका मुस्लिम भंगार व्यावसायिकाने भारत विरोधी घोषणा दिल्याने वातावरण संतप्त झाले आहे. कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार निलेश राणे यांनी याबाबत कठोर भूमिका घेत सदर भंगार व्यावसायिकाचा भंगार व्यवसाय त्वरित उद्ध्वस्त करावा अशी मागणी नगरपालिका प्रशासनाकडे करताच तो भंगार व्यवसाय उद्ध्वस्त करण्यात आला. त्या भंगार व्यावसायिकाला जिल्ह्याबाहेर हाकलून देणार असल्याची माहिती देखील आमदार निलेश राणे यांनी दिली. काल भारत विरुद्ध पाकिस्तान असा सामना झाला. या रंगतदार सामन्यात विराट कोहलीने धुवाधार फलंदाजी करत पाकिस्तानला पराभूत केले. यावेळी जिल्ह्यात ठिकठिकाणी जल्लोष देखील साजरा करण्यात आला. मात्र मालवणमध्ये एका मुस्लिम भंगार व्यावसायिकाने भारत विरोधी घोषणा दिल्याने वातावरण संतप्त झाले होते. याची दखल घेत आमदार निलेश राणे यांनी सदर भंगार व्यवसाय त्वरित उद्ध्वस्त करावा, अन्यथा कायदा हातात घ्यावा लागेल असा इशारा प्रशासनाला दिला होता. या इशाऱ्याला 24 तास उलटण्याच्या अगोदरच नगरपालिका व महसूल प्रशासनाने अनधिकृत भंगार व्यवसाय जेसीबीच्या सहाय्याने उद्ध्वस्त केला. दोन्ही यंत्रणेचे आमदार निलेश राणे यांनी स्वागत केले व त्या मुस्लिम भंगार व्यावसायिकाचा आज धंदा उद्ध्वस्त केला. आता त्या भंगार व्यावसायिकाला जिल्ह्यात थारा देणार नाही, त्याला आता जिल्ह्याच्या बाहेर हाकलून लावून हिंदुस्थानकडे कोणी वाकड्या नजरेने पाहिले तर त्याला या जिल्ह्यात थारा नाही हे दाखवून दिले आहे. Bureau news, Kokan live breaking, Malvan.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय शिवाजी! जय भवानी! जय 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 भवानी! जय शिवाजी!